तालुक्यामध्ये बिबट्याचा उपद्रव दिवसेंदिवस वाढतोय, तो तो कमी होत नाही. अनेकदा शासनाला सांगून देखील शासन बहिरं आहे, मुकं आहे, आंधळं आहे असंच म्हणायची पाळी आली. जुन्नर तालुक्यामध्ये आतापर्यंत अनेकांचा बळी गेला, अनेक पाळीव प्राणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत झाले. बिबट्यांची संख्या वारेमाप वाढते, शासनाला काही जाग येत नाही. ना राज्य सरकार लक्ष देत ना केंद्र सरकार लक्ष देत. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मागच्या महिन्यामध्ये महाराजांनी बल्लाळवाडी गावामध्ये पाण्याच्या टाकीवर आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्यांनी केलेल्या मागण्याची शासनाने कोणत्याही प्रकारची पूर्तता केलेली नाही. बिबट्याची समस्या कमी होत नसल्यामुळे महाराज आजपासून पुन्हा ह्या उंच पाण्याच्या टाकीवर अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. आपल्यासोबत सुधीर महाराज आहेत. महाराज, काय नेमकं तुम्ही सांगाल? तुम्ही एकटे बसणार की तुमच्यासोबत अजून कोणी आहे?
साहेब, ह्या अन्नत्याग आंदोलनामध्ये म्हणजे बिबट्या हटाव शिवजन्मभूमी बचाव याच्यासाठी मी तर टाकीवर जाणारच आहे आणि माझ्याबरोबर आमचे थोरवे साहेब शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, ते पण मला सहकार्य करून ते पण वरती येणार आहे. आणि आता हे अन्नत्याग आंदोलन म्हणजे हे जोपर्यंत बिबट्याचा ठामपणे कुठलाही सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत सुटणार नाही.
तुमच्या मागण्या काय काय आहेत?
आमच्या मागण्या साहेब, आम्ही हा बिबट्या, आम्ही जर साहेबांना म्हणलो साहेब बिबट्याचं प्रजनन क्षमता खूप आहे, बिबट्या खूप तालुक्यात वाढला आहे. आज आमच्या बल्लावडीसारख्या ठिकाणी वीस बिबटे आहेत साहेब, आमच्या सर्वेनुसार वीस बिबटे आहेत. तर काल चार ठिकाणी वन टाइम एका रात्रीमध्ये चार ठिकाणी हल्ले झालेले आहेत, तर त्याची संख्या वाढत चाललेली आहे. जर आमचं हेच म्हणणं आहे की साहेब तुम्ही बिबट्यासाठी काय करू शकता, त्याची नसबंदी असेल, त्याची संख्या कशी कमी होऊ शकते, ते म्हणले ते प्रथम श्रेणीमध्ये आहे, जोपर्यंत द्वितीय श्रेणीमध्ये येत नाही तोपर्यंत त्या बिबट्याची नसबंदी असेल किंवा काय अन्य काय असेल ते करू शकत नाही. तेव्हा आमची प्रथम मागणी आहे बिबट्या जो प्रथम श्रेणीमध्ये आहे तो द्वितीय श्रेणीमध्ये घ्यावा आणि जुन्नर तालुक्यातून बिबट्याचा बंदोबस्त करावा. तो कसा करायचा, काय करायचा ते वन खात्याने आणि त्या संबंधित असणाऱ्या शासकीय जे काय असतील त्यांनी तो नियोजन करावं. पण जोपर्यंत ठामपणे बिबट्याचं नियोजन वन खाता असेल, त्याच्या संबंधित जे मंत्री असतील जे करत नाही तोपर्यंत हे अन्नत्याग आंदोलन आता चालू राहील.
म्हणजे बिबट्या हद्दपार होत नाही तोपर्यंत का शासन बिबट्याचा बंदोबस्त करत नाही तोपर्यंत?
जोपर्यंत शासनात जे प्रथम श्रेणीमध्ये आहे द्वितीय श्रेणीमध्ये आल्यानंतर काय होणार आहे साहेब, ते सॉफ्ट होऊन जाणार आहे. सॉफ्ट झाल्यानंतर त्याची मग नसबंदी असेल, मग समजा इथं हजार बिबटे आहे त्याच्यातले शंभर बिबटे दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करता येतील किंवा त्याच्यावर अन्य काहीतरी करता येईल. जोपर्यंत प्रथम श्रेणीतून द्वितीय श्रेणीमध्ये जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत हे अन्नत्याग आंदोलन चालूच राहणार आहे.
आता तुम्ही मागच्या वेळेला पण आंदोलन केलं होतं, काही मंडळी तुम्हाला भेटायला आली, तुमचे काही मित्रवर्ग आले, नेते मंडळी आली, त्यांनी तुम्हाला कन्व्हिन्स केलं, तुम्ही पुन्हा आता त्यावेळेस खाली आले.
बरोबर साहेब. बरोबर
तुम्ही त्यावेळेस महिन्याचा एक अल्टिमेटम दिला होता, अजून महिना झालेला नाही.
बरोबर बरोबर.
ठीक आहे, तुमचं जे काय असेल ते. आता तुमचं हे आंदोलन टेम्पररी राहणार की मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार?
साहेब, आता त्या दिवशी पण टेम्पररी नव्हतं. तुम्ही काल पण बल्लाळवाडीमध्ये होते साहेब, तुम्हाला आम्ही सारखे फोन करतोय, बल्लाळवाडीचे तुम्हाला हॉटस्पॉट माहीत झालेला आहे. त्या दिवशी मी जेव्हा बोललो का बाबा मला जे काय जुन्नर तालुक्यात त्या बिबट्याकडून हल्ला झालाय त्या हल्ल्याबाबत ज्या काही नुकसानी झाल्या साहेब, कोंबडी शेळी कोण पाळतं? गरीब लोक पाळतात. त्यांची मी मागणी केली की त्यांचं माझ्या तीन मागण्या होत्या, त्यांच्याबाबत त्यांना बोललो होतं की तुम्ही एक महिन्याच्या आतमध्ये त्यांची नुकसान भरपाई द्या. माझ्या दोन हजार वीस मध्ये पण हल्ला झाला होता, अजून नुकसान भरपाई नाहीये. तर त्यांनी काल तुम्हालाच तुमच्याच मोबाईलमध्ये शूट असेल ते बोलले, कॅमेऱ्यावर बोलले का महाराजांनी मला मुदत वाढून द्यावी, कारण की आमच्याकडे कुठली माहिती अवेलेबल नाही.
कॅमेऱ्यावर बोलले,
साहेब, दहा दिवस थांबणं शंभर टक्के होतं. दहा चारला मी आंदोलन करणार होतो, पण मला आता एवढी म्हणजे भीती वाटायला लागलेली आहे. कालचं प्रकरण पाहत असताना बल्लाळवाडीतलं, या दहा दिवसात कोणाचा तरी जीव जाऊ शकतो साहेब, तोपर्यंत मी थांबायचं का? तेव्हा मी दहा चारचा वाट न बघता आजच आंदोलनाला सुरुवात करत आहोत.
थोरवे साहेब, तुम्ही आता काय सांगाल? तुमचा या आंदोलनाला, अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा आहे. दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या वाढते, दररोज कोणावर कोणावर हल्ले होत आहेत, लोक हतबल झालेले आहे. हे सरकार मुक आहे, आंधळं आहे, बहिरं आहे, काही उपाययोजना होत नाही. सगळे लोकप्रतिनिधी सुद्धा हतबल झालेत. या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी सुद्धा खूप टाहो फोडला, परंतु सरकारला काही जाग येत नाही.
प्रथमतः जय शिवराय वाणी साहेब. खरं तर प्रत्येक आंदोलनाची दखल तुम्ही त्या ठिकाणी घेत असता. आमच्या सुधीर भाऊंनी, घोलप महाराजांनी पाठीमागच्या वेळेस आंदोलन केलं होतं. मीही काही दिवसापूर्वी कुरण फाट्यावरती आंदोलन केलं होतं, त्याचे साक्षीदार सगळेच आहेत, तुम्ही आहेत, तुम्ही बातमी त्या ठिकाणी केली होती. आणि तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेस मानव हत्या बिबट्याकून झालेली आहे त्या प्रत्येक कुटुंबाचं सांत्वन करायला आम्ही त्या ठिकाणी पोहोचतोय. जसा आम्हाला टाइम भेटन, शेतकरी संघटना फार एवढी लई मोठी अशातला भाग नाही काही, परंतु याच्यामध्ये ज्या कुटुंबातला एखादा करता माणूस गेलो असेल त्या ठिकाणी त्याला आधाराची गरज असते. पैशानी सगळेच उणीव भरून येते अशातला भाग नाही काही. खरं तर बिबट्या आणि मानवाचा संघर्ष हा महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त हा जुन्नर तालुक्यामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या जुन्नर तालुक्यामध्ये हा जास्त बिबट आणि मानव संघर्ष त्या ठिकाणी होतोय. तालुक्यामध्ये मला वाटतं वर्षभरामध्ये किमान आठ ते दहा जणांना.
तुमचा या आंदोलनाला पाठिंबा का तुम्ही सहभागी?
नाही नाही आंदोलनामध्ये मी सहभागी आहे आणि पाठिंबा आहे.
मागणी काय?
मागणी आमची सगळ्यात महत्वाची आहे का वन्यजीव प्राणी संरक्षण जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये सर्वात महत्वाचा बदल होणं गरजेचं आहे. तो कायदा आहे ना, जो जोपर्यंत बदल होत नाही, कायदा हा बिबट्यासाठी मानवानी केलाय का मानवासाठी बिबट्याने कायदा करायचा तुम्ही मला सांगा.
बिबट्याला ठीक आहे, बिबट जगला पाहिजे, परंतु किती बिबट पाहिजे तालुक्यामध्ये? पा
मानवाच्या जर मुळा उठत असेल त्याचा उपयोग आहे.
जर त्याचा उपयोग काय? जर समजा मानव जर मानव जातच ही या तिथून जर संपुष्टात होता होणार असेल भविष्यामध्ये, आता कमीत कमी दोन हजार बिबटे तालुक्यातली लोकसंख्या मला वाटते तीन सव्वा तीन लाख ता लोकसंख्या आहे आणि दोन हजार बिबटे भविष्यामध्ये ही लोकसंख्या पंचवीस तीस हजारावरती जाईल. म्हणजे जास्त याला जास्त काळ लागणार नाही, याला काळ जाईन फक्त वर्ष ते दोन वर्षामध्ये नाही ही दहा पटीने संख्या या ठिकाणी वाढेल. आणि तुम्ही सांगा हे जर वाढल्यानंतर एकीकडे सरकार काय म्हणते, जे तरुण आहे त्यांनी कुठेतरी काहीतरी रोजगार के केला पाहिजे, रोजगार मिळवला पाहिजे, त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. आता मग जे घोलप महाराज त्यांनी त्या ठिकाणी तो व्यवसाय चालू केला शेळी पालनाचा. ते महिन्यामध्ये जर तुम्ही सांगा दहा शेळ्या त्यांच्या गेल्या, एका शेळीची किंमत चाळीस ते पन्नास हजार रुपये आणि त्यांना भेटले दहा हजार रुपये, भेटले नाही ते फक्त त्या ठिकाणी काय झाले बा ते आम्ही देतो किंवा देऊ देतात ते दहा हजार रुपये, यांचा लॉस किती आहे? त्यांनी त्या ठिकाणी कर्ज काढले, तुम्ही त्या कर्जाचे हप्ते तरी जातील का हो साहेब?
आता मागणी पूर्ण होईपर्यंत तुमचं आंदोलन सुरू राहील.
जातील का? मागणी जोपर्यंत आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनावर त्या ठिकाणी ठाम आहोत. छत्रपती शिवरायांनी लढाया करत असताना, स्वराज्य निर्माण करत असताना अनेक संघर्षाला ते त्या ठिकाणी सामोरे गेले. ते घरात बसून त्यांना स्वराज्य भेटलं नाही, त्यामुळे आम्हाला सुद्धा याच्यामध्ये न्याय भेटताना आम्हाला दऱ्या खोऱ्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी आता आम्ही रडणार नाही.
आता रडायचं नाही तर लढायचं.
छत्रपतींनी आम्हाला रडायला नाही लढायलाच शिकवले, लढून आम्हाला त्या ठिकाणी भेटले.
भाऊ तुम्ही तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही या सगळ्या मंडळी जरा पुढे या. इथे आंदोलन आता सुरू होणार आहे. बिबट्याचा बंदोबस्त होत नाही, दररोज हल्ले होत आहेत, संख्या वाढते, माणसांची संख्या घटायला लागली, बिबट्यांची संख्या कुत्र्यापेक्षा जास्त वाढायला लागली. तुम्ही काय सांगाल?
खरे साहेब, तुम्ही बोलले त्याप्रमाणे बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. आमचे वाडीतली लोक आता कामाला जायला सुद्धा घाबरायला लागले साहेब, कारण ऊसाच्या शेजारी शेती, कांदे काढण्यासाठी कांदे काढ कांदे काढायला गेले नंतर बिबट्या कधी हल्ला करेल याची भीती वाटायला लागलेली आहे साहेब आम्हाला आता.
भाऊ तुम्ही काय सांगाल?
साहेब, प्रथमचा जय शिवराय. काल जो प्रकार घडला, ज्या क्षेत्रामध्ये बिबट्यांनी काल त्रास दिला, तीन बिबटे दिवसा फिरत होते, त्या क्षेत्रामध्ये माझे कांदे काढायचे तिथे आज अशी परिस्थिती आहे का कालच्या प्रकारामुळं एकही मजूर माझा कांदा काढायला येत नाही. आज मी हातबल झालेलो आहे. मी काय करणार? जे वनमंत्री आहेत त्यांना माझी विनंती आहे, जर कुठल्याही मजुराने जर माझे कांदे काढून जर दिले नाहीत तर विनंती करून तुम्ही माझा कांदा काढून द्यावा, ही विनंती करतो मी.
आपण पाहतोय बिबट्यांची संख्या प्रचंड वाढत असल्यामुळे शेतकरी हतबले. सध्या कांदा काढणीचा हंगाम सुरू आहे. बिबट्या कांद्याच्या शेतामध्ये येतो, आजूबाजूला ऊस असतात, लोक भयभीत झालेले आहेत, शेतकरी अडचणीमध्ये आहेत.
बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी वन खातं हतबल झाले, लोकप्रतिनिधी हतबल झाले, सरकारला ह्या विषयाचं गांभीर्य राहिलेलं नाही. बिबट्याचा हल्ला सर्वसामान्य जनतेवर होतो, हे मोठ्या नेत्यांना त्याचं गांभीर्य राहिलेलं नाही. सुधीर महाराज आणि शेतकरी संघटनेचे थोरवे हे दोघांनी पुढाकार घेऊन आपल्या जीवावर उदार होऊन एवढ्या मोठ्या उंच पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करणार आहेत. बेमुदत अन्नत्याग त्यांचा असणार आहेत.
वाणी साहेब, त्या दिवशी तुम्ही घोलप महाराज तिथं गेले होते, तिथं कोणीतरी म्हटले हे याच्यासाठी कोणी पुढे येईल का नाही येणार. आम्ही आमच्या जीवाची, आमच्या कुटुंबाची आम्ही या ठिकाणी पर्वा न करता आम्ही या ठिकाणी, कारण आम्हाला आता ही जनता पाहिजे. ही जनता जर तुम्ही सांगा, जर बिबट्याच्या हल्ल्यात जर गेली, लहान लहान मुलांचे जीव जात्यात, ते जर जगले नाही तर आम्ही भविष्य हे भविष्य धोक्यात आहे यांचं. त्यामुळे जोपर्यंत वनमंत्री ह्या शिवजन्मभूमीमध्ये येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. आम्हाला छत्रपतींची ताकद आहे, आम्ही छत्रपतींचे मावळे आहेत, आम्ही लढणार आणि लढाई जिंकणार सुद्धा. तुम्हाला सांगतो, एवढंच या ठिकाणी सांगतो. छत्रपतींनी आम्हाला ते त्या ठिकाणी ताकद द्यावी आणि छत्रपतींचं नाव घेऊन त्या ठिकाणी हे राजकारण करतात, छत्रपतींचं नाव घेऊन त्या ठिकाणी विधानसभा, महाराजांचं नाव घेऊन त्या ठिकाणी का महाराजांच्या नावावरती त्या ठिकाणी मंत्री होतात. पण मंत्री झाले का महाराजांनी जसा राज्य कारभार केला, महाराजांचा एकतरी आदर्श तुम्ही त्या ठिकाणी घ्या ना, महाराजांचा एकतरी आदर्श तुम्ही घ्या आणि तुम्ही स्वराज्याचा कारभार त्या ठिकाणी चांगला करा, आमच्यासारख्या लोकांना जगून द्या. छत्रपतींनी आदर्श राज्य कारभार करत असताना शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला त्या ठिकाणी धक्का लावून दिलेला आहे. पण सरकार या ठिकाणी बिबट्या डायरेक्ट माणसं डायरेक्ट माणसाच्या माणसं या ठिकाणी गायब होतात, तरी त्या ठिकाणी कुठलीही ते दखल घेत नाहीये, बेदखलही होते. आम्ही त्या ठिकाणी पळतोय रात्रंदिवस, तुम्ही पाहतायत मग घोलप महाराजांसारखे बा ठीक आहे आम्ही तरुण आहे, पण बाकीच्यांनी ह्या याच्यासाठी बिबट्या हटाव याच्यासाठी सर्वांनी तालुक्यातील सर्वांनी एकत्र या. आपलं जे काही राजकारण असेल, प्रत्येकाच्या सोयीचं जे राजकारण आपण पाहतो, हे राजकारण थोडंसं बाजूला ठेवा. आता.
एक निश्चित आहे, आता सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवण्याची गरज आहे. बिबट्या मुक्त जुन्नर तालुका करायचा असेल तर सगळ्यांनी सहभागी होणं गरजेचं आहे. आपण समजू शकतो की एकदम बिबट्या मुक्त तालुका होणार नाही, परंतु उपाययोजना करणं गरजेचं आहे. बिबट्याची श्रेणी एक मधून दोन मध्ये आणायला हवा. केवळ पिंजरे उपलब्ध करून पकडलेले बिबटे कुठे ठेवतात, कुठे सोडतात हे सगळ्यांना माहिती आहे. लोकप्रतिनिधी भाषणबाजी करतात, अधिवेशनामध्ये विषय मांडतात, प्रश्न सुटत नाही. देशाचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक गरिबांचे कैवारी म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील खूप काम चांगलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुमच्याकडनं लोकांना खूप अपेक्षा आहेत. प्रामुख्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तुमच्याबद्दल लोकांना प्रचंड आस्था आहे. हा प्रश्न सोडवा.
मायबाप जनतेचा जीव वाचवा. आता जनता मेटाकुटीला आलेली आहे. सुधीर महाराज आणि थोरवे साहेब आता हटणार नाही जोपर्यंत बिबट्याचा बंदोबस्त होत नाही, वनमंत्री शिवजन्मभूमीमध्ये येत नाही आणि जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत ही मंडळी हटणार नाही असं म्हणतात. जुन्नरची जनता एक तर लवकर पेटत नाही आणि पेटली तर हटत नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, जुन्नर.